विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती संकुलामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. विजेता sports fest two thousand twenty six जानेवारी महिन्यामध्ये आठ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत हा क्रीडा महोत्सव आम्ही साजरा केला. विद्यार्थी, कर्मचारी आणि सर्व स्टाफ मेंबरनी अगदी उत्साहाने याच्यामध्ये सहभाग घेतला, सहकार्य केलं आणि सहयोग दिला. यावेळेसचं चॅम्पियन पद म्हणजे बेस्ट युनिट पुन्हा एकदा संत गाडगे महाराजच्या विद्यार्थ्यांना मिळालं. त्यांचे एफर्ट्स, त्यांचे स्किल्स, त्यांच्या टेक्निक्स आणि त्यांनी केलेली मेहनत या विजेता ट्रॉफीच्या माध्यमातून त्यांना मिळाली. मित्रांनो, जिंकणे हारणे हा एक भाग जरी असला, पण पार्टिसिपेशन आणि आपले एफर्ट्स पुट करणं फार गरजेचं होतं. आणि विजेता दोन हजार ट्वेंटी सिक्स म्हणा किंवा या आधीच्या सगळ्या स्पोर्ट्स कार्निवल्समध्ये "Play to participate and prepare to win" हा नारा घेऊनच, हे स्लोगन घेऊनच आम्ही ही स्पर्धासुद्धा आयोजित केली होती. खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन विजेत्या टीमचं. दुसऱ्या क्रमांकावर युनिट एक, तिसऱ्या क्रमांकावर युनिट तीन, चौथ्या क्रमांकावर गुणवंत मुलांचे शासकीय वसतिगृह आणि पाचव्या क्रमांकावर युनिट दोनचे क्रमवारी यावर्षी लागली. मान्यवरांच्या हस्ते सर्व स्पर्धांच्या विजेत्यांना आणि उपविजेत्यांना बक्षिसं देण्यात आली आणि त्यांचं अभिनंदन स्वागत करण्यात आलं. त्यांना या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमधल्या स्पोर्ट्समॅन स्पिरिटच्या भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आला. आणि सरते शेवटी सन्माननीय धुरंधर सर यांचं मोलाचं मार्गदर्शन सुद्धा झालं. काही क्षण टिपलेले, बघितलेले, अनुभवलेले खास तुमच्यासाठी. ही प्रेरणा घेऊन आपण वर्षभर चालणार आहोत, वागणार आहोत, बोलणार आहोत आणि आपल्या स्किल्स डेव्हलप करणार आहोत. फक्त स्पोर्ट्स नाही, तर जिजाऊ, विवेकानंद आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आणि आंबेडकर यांच्या सद्गुणांनी, संस्कारांनी, प्रेरणेने युक्त आम्ही हे नवीन वर्ष दोन हजार सव्वीस अगदी आनंदाने यशस्वी दिशेने मार्गक्रमण करणार आहोत. पुनश्च एकदा विजेता दोन हजार सव्वीसमध्ये प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, डिरेक्टली, इनडायरेक्टली, नोनली, अननोनली ज्यांचं सहकार्य, सहभाग आणि सहयोग मिळाला, त्यांचं सर्वांचं आयोजकांच्या वतीने, गृहप्रमुख, गृहपाल आणि सर्व स्टाफच्या वतीने, अधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक आभार आणि धन्यवाद मानतो. पुढेही अशाच प्रकारे हे संस्कार सदन हे वसतिगृह, हे विभागीय स्तरावरचं संकुल उत्तरोत्तर प्रगती करत राहावं आणि इथले सर्व विद्यार्थी यांनी आपलं शिक्षण, आपलं करिअर उत्तम घडवून आईवडिलांसोबत, हॉस्टेलसोबत समाजाचं, देशाचं नाव मोठं करावं, हीच सदिच्छा आम्ही इथे व्यक्त करतो. मी आशिष हाडके, गृहप्रमुख गृहपाल या नात्याने माझ्याकडनं जेवढं प्लॅनिंग आणि नियोजन, नियंत्रण, निर्णय घेऊ शकलो चांगल्या पद्धतीने, त्याचं मी पूर्ण माझा हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सोबतच सन्माननीय सतीश इंगळे सर, सन्माननीय शिवाजी मकर सर, सोबतच Mohod madam, Rathod madam, Padole madam, Prasad, Shrikant, Ashwin, Yogesh, Vishal, Rahul, Vaibhav, Nitin, Bharti, Babanrao, Deepak ji Ingale आणि सर्व हाऊसकीपिंग स्टाफ, सिक्युरिटी स्टाफ, मेसचा स्टाफ, ज्यांनी या संपूर्ण क्रीडा महोत्सवाला एक मोठा हातभार लावला, आपापली कामे वेळेवर करून जबाबदाऱ्या पार पाडला, त्यांच्याबद्दलसुद्धा मी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना चांगल्या कामाबद्दल शाबासकीसुद्धा देतो. पुढेही अशाच प्रकारे त्यांनी आपल्या कामाच्या जबाबदारी पूर्ण करण्याच्या कर्तव्याच्या माध्यमातून ड्युटीफुल एक चांगलं जीवन जगावं, आरोग्यसंपन्न आनंदी जीवन या निंभोरा परिसरातील पाचही वसतिगृहाच्या सर्व विद्यार्थी, कर्मचारी आणि स्टाफनी आनंदाने या दोन हजार सव्वीसमध्ये व्यतीत करावं आणि विजेता दोन हजार सव्वीस स्पोर्ट्स फेस्टिवलच्या माध्यमातून एक एनर्जी घ्यावी, उत्साह निर्माण व्हावा, ऊर्जा घ्यावी, ह्याच शुभेच्छा, सदिच्छा मी इथे व्यक्त करतो. भरपूर काही युनिक स्पोर्ट्सचे इव्हेंटसुद्धा यावेळी आपण यामध्ये इन्क्लूड केले होते आणि त्याचासुद्धा खूप चांगला प्रभाव झाला, जिथून मोटिवेशन विद्यार्थ्यांनी घेतलं आणि बरेच विद्यार्थी वर्षभरामध्ये आणि पुढल्या वर्षीसुद्धा नवीन नवीन स्पोर्ट्स शिकतील, त्या त्यामध्ये पार्टिसिपेट करतील आणि यश मिळवतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.